नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असं पळशी स्टेशन येथे साहेब केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी, त्यामध्ये मित्रांनो ओगलेवाडीचा तेजा, वाटेगावकरांचा पैलवान हरण्या 722, सातारा एक्सप्रेस बलमा, आपल्या सर्वांचा लडका दशमिंद केसरी बकासूर, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या असे सर्व नामांकित नंदी आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये याच काही नामांकित नंदींचे गट आणि तास क्रमांक पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा उगलेवाडीचा तेजा या साहेब केसरी मैदानात कोणत्या गटात पळणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, उगलेवाडीचा तेजा आपल्याला या मैदानात गट क्रमांक 39 आणि मित्रांनो तास क्रमांक आपल्याला 1 मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, वाटेगावकरांचा पैलवान देखील मित्रांनो आपल्याला या पळशी स्टेशन मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, पैलवान आपल्याला गट क्रमांक 5 आणि तास क्रमांक 1 मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आपल्याला गट क्रमांक 42 आणि मित्रांनो तास क्रमांक 8 मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, हरण्या 722 देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, हरण्या 722 आपल्याला गट क्रमांक 20 आणि तास क्रमांक 5 मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, सिरसवडीची रायफल मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, सिरसवडीकरांची रायफल मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 14 आणि तास क्रमांक 1 मध्ये पळताना दिसेल. आणि मित्रांनो, सिरसवडीच्या रायफलची दुसरी चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 32 आणि तास क्रमांक 5 मध्ये निघाली आहे. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी एका गटात आपल्याला सिरसवडीकरांची रायफल पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात आज पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 32 आणि तास क्रमांक 3 मध्ये. मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा दुसरी चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 40 आणि तास क्रमांक 6 मध्ये निघाले आहे. तर मित्रांनो, आपला सातारा एक्सप्रेस बलमा आपल्याला नक्कीच गट क्रमांक 32 मध्येच पळताना दिसेल. त्यानंतर मित्रांनो, भारतची चिठ्ठी आपल्याला गट क्रमांक 47 मध्ये आपल्याला भारत पळताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लडका महाराष्ट्राच्या अनबान शान दशमिंद केसरी बकासूर देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, तर मित्रांनो आपल्या बकासूरच्या नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. मित्रांनो, पहिली चिठ्ठी गट क्रमांक 25 तास क्रमांक 3 आणि मित्रांनो दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 27 आणि तास क्रमांक 6. तर मित्रांनो, आपला बकासूर 100% आपल्याला गट क्रमांक 25 आणि तास क्रमांक 6 मध्ये पळताना दिसेल. तर मित्रांनो, या सर्व नंदीसनी या आजच्या पळशी स्टेशन मैदानासाठी शुभेच्छा देऊया. आणि नक्कीच मित्रांनो, आपल्या सर्वांना लडका दशमिंद केसरी बकासूर या मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.